बोले. झालं किरण, तुमच्या मनात झालं का? अरे खालचा रोड खराब होईल. रोड खराब होतो खाली, खाली रोड खराब होतो. खालचा चांगला रोड खराब होते, ध्यानात घ्या.
साहेब, आता ही सार्वजनिक अ, बांधकाम विभागाच्या हद्दीतली भिंत काढली जाते, काय सांगाल याच्याबाबत?
ते अतिक्रमण असल्यामुळे काढता येते.
अतिक्रमण आहे म्हणून काढताय.
गोष्ट करायला लागेल. ऐकून घ्या तुम्ही. शेवटी हा इश्यू आहे ना, शेवटी मग लिगल जाईल. असं कोणी कोणाच्या हातात घेऊन कायदा घेऊन काम करू शकत नाही. आणि भाऊ यांना पत्र दिलं ऑलरेडी. ही रिटेनिंग वॉल आहे तेरा.
आमचं तात्या, आमचं म्हणणं काय ऐकून घ्या.
माझं काय म्हणणं आहे, आमचे
आम्ही काय भिंत नाही पडत. आमचं म्हणणं आहे, या लेवलला तुम्ही आहे ना, या लेवलला भिंत घाला.
अहो जी भिंत पडेल ही आता भाऊ हे बघ पोखरले सगळं, हे मुरुम भरायचा ठरला.
नाही, ती आहे ती
यांची आमची मिटिंग झाली चौदा चौदा फेब्रुवारीला मिटिंग झाली.
रस्ता आहे ना, अरुंद होतोय तात्या.
ऐकून घ्या.
आम्ही तुमच्या विनंतीचा मान करतोय, आम्ही काय तुमच्या विरोधात नाही.
हो कागद आहे ना, मान नाही, तू ऐकून घे. कागद आपला आहे. तेरा तारखेला पत्र दिलं यांना, तेरा जानेवारी तेरा जानेवारीला पत्र दिलं भाऊ. तेरा जानेवारीला पत्र दिल्यानंतर वीस जानेवारीला अजितदादा पवारांनी मिटिंग लावली. त्यांचे चीफ इंजिनियर होते पुण्याला रेस्ट हाऊसला, सुपरिटेंडिंग इंजिनियर होते, त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते पुन्हा नॉर्थ. त्याच्यानंतर बावीस जानेवारीला त्यांची साईट व्हिजिट झाली आणि ते काय म्हणाले, हे स्कोरिंग जास्ती झाल्यामुळे ह्या धोका आहे, स्कोरिंग झाल्यामुळे ही भिंतीची उंची जास्ती. आता काय हे सगळं बघ इथं पोखरलं, कुठं यांचं पोखरले. आता आपले हे पाडू नको त्याला म्हणा, हे
यांनी आदेश दिला ना.
अहो थांबायला सांगा, हे ऐकून घेते पहिले, थांबायला सांग.
नाही नाही, ऐका ना तात्या, ऐका ना. मी काय म्हणतो, ही जागा कोणाची आहे?
हा आपली ही जागा आपली आहे, आपल्याकडे.
जागा कोणाची आहे? नाही नाही, ही जागा कोणाची आहे?
नाही ना, पीडब्ल्यूडीची
ते म्हणतात आमची जागा आहे.
अहो थांबा, ऐकून घ्या, ते काय सांगतात तुम्ही समजून घ्या. रिबन डेव्हलपमेंटचा भाव हा, ते थांबायला सांगा त्याला. भाग रिबन डेव्हलप.
होईल होईल.
आता तू काय बघ, कायद्याने चालायचं ना, ऐकून घ्या. साडेबारा मीटर सेंटर पासून सेटबॅक किती? साडेबारा मीटर सेटबॅक, बरोबर ना? साडेबारा मीटरचं सेटबॅक. आता साडेबारा मीटरच्या सेटबॅकला आपण किती, ही भिंत किती आली? चार पॉईंट ऐंशी रस्त्याच्या सेंटर पासून, बरोबर ना? चार पॉईंट ऐंशी चार पॉईंट ऐंशी मीटर, हा हे तेवढा झाला रस्ता इन्क्लुडिंग पेवर ब्लॉक. आता तुम्ही मला सांगा, पीडब्ल्यू डीने भिंत बांधली का नाही? त्यांनी तिकडं वाढवलं का नाही? परत ते आपलं कुरेशीचं कॉम्प्लेक्स झाले तिथं बांधलं का नाही? मग तिथं तुम्हाला काय अडचण झाली का कोणाला? ऐकून घ्या,
तात्या, आपली एवढी मोठी शाळा
भिंत बांधू
ऐकून घ्या, हो
आहे.
नका, आमचं म्हणणं बाकी काय.
समजून घ्या पहिलं. तू जर इथं फ्लो पाहिला ना भाऊ, गावात जाणारा फ्लो सत्तर टक्के ऐंशी टक्के नेवकर पुलावून जाणारा फ्लो. नंतर दुसरा फ्लो जो आनंदवाडीकडे जातो तो I T आयच्या गेटनी जातो. कुठून जातो? I T आयच्या गेटनी जातो. तुमच्या आलं का लक्षात? I T आयच्या गेटनी जातो. तिथं तुम्ही काउंट करा, सर्वे करा, तिथं दहा बारा टक्क्याच्या पुढे मुलं जात. ऐकून घ्या. आम्ही काय जपलो, तुम्ही यांच्यावरती ठपका ठेवलेला आहे. तेरा तारखेचे जे पत्र आहे त्या पत्रामध्ये बीएनसीवर ठपका आहे. रिटेनिंग वा हे जर पडलं अंगावर लोकांच्या स्कोरिंग केल्यामुळं तर हे पडल. आता तुम्हाला सांग की साडेबारा मीटर आहे ना, आम्ही पत्रात काय लिहिलं जाधव साहेब, पत्रात काय लिहिलं आपण? ज्या वेळेला तुमच्या नवीन रस्ता रुंदीकरण होईल त्यावेळेला आम्ही आमच्या खर्चाने ही भिंत ती भिंत काय येईल ते आम्ही काढून देणार. कोण? आम्ही काढून देणार, असं संस्थेने यांना ऑलरेडी पत्र दिलं. आता मला तुम्ही सांगा, हे आम्ही जपतो कशाला? हे पडलं तर भाऊ तिथं कोपरा आहे ना, तो आपोआप पडला. तो कुठला? तो कोपऱ्यावरचा. आज ह्याची जबाबदारी कोण घेणार? रिटेनिंग वॉल शेवटी काय आहे, आपण इथं भर करतोय आणि त्याशी
ब्रिटिश संरक्षण भिंत बांधून देऊ शकत नाही का तुम्ही त्यांनी?
मग ते ते ठरलं होतं सगळं, आम्ही खर्च करतोय.
संरक्षण भिंत जर बांधून देत असेल
अहो मग आम्ही त्यांनी काहीच नाही केलं म्हणून हे पडल पावसात. त्याशी जवळजवळ चोवीस त्या एक दिवस खूप मोठा पाऊस झाला भाऊ. पाऊस झाला त्यावेळेस सगळं हे माती वगळली याच्यावर. हे जे दिसतं ना उघडं, हे बघा, हे वगळ्या पडल्या. ही भिंत जर उद्या इथे फुटपाथ केली तुम्ही आणि अंगावर अख्खी भिंत आल्यावर काय करणार? कोणी जबाबदारी घ्यायची सांगा.
नाही, भिंती जबाबदारी घ्या ना तुम्ही. भिंती जबाबदारी त्यांना भिंत बांधून द्या ना.
मग काय घेतलंच नाही त्यांनी.
संरक्षण भिंत बांधून द्या तुम्ही त्यांना.
तुम्हाला भाऊ, ओ भाऊ, तुम्हाला आहे ना मी सगळी पत्रव्यवहार दाखवतो आणि काय काय यांनी कमिट केले यांची स्वतः हे चौदा फेब्रुवारीला आमची मिटिंग झाली, त्यांना यांनी त्यांना सगळं दिलं, मी तुला सगळं दाखवतो.
संरक्षण भिंत बांधून द्या. आणि
आणि मिटिंग झाली भाऊ सुप्रिटेंडेंट चीफ इंजिनियर बरोबर, आणि त्यांनी बांधून द्यायचं डिपार्टमेंटने कबूल केलं. दादा एवढं म्हणले, त्यांचे चीफ इंजिनियर म्हणले तुम्ही डीपीडीसीतून पैसे द्या. ते यांचे दादा म्हणले तुम्हाला एक छाताम सुद्धा देणार नाही, चुकीचं काम करता तुम्ही, तुम्ही तुमच्या खर्चाने बांधा. आता हे काही बांधा ना, कोण हे काही बांधा ना, बांधा ना म्हटलं ना तर आपली गावच्या मुलांची संरक्षण, नागरिकाचं संरक्षण करायचं तुमचं आमचं सगळ्यांचंच काम. तर त्या दिवशी आम्ही बांधताना आता हे उंची किती आहे बघा, हे रिटर्निंग वॉलच्या हिशोबाची उंची आहे. ही काय एक्सेसिव्ह ऐकून घे.
आता रस्त्यामध्ये आला असं त्यांचं नाही, आमच्या हद्दीत बांधले असं म्हणतात
अहो हातीत असं ते आता म्हणतात हातीत चार ऐकून घे, ऐकून घे,
नाही, पण आमची हद्द आहे त्यात बांधले.
जा जाधव साहेब, हा जो रस्ता आहे हा प्रमुख जिल्हा महामार्गांतर्गत येतो.
ऐकून घे.
याचे काय नियमावली आहे? किती मीटरचा रस्ता असतो हा?
अरे ते पाडू नका म्हणा तिकडं. ए
जाधव साहेब
ओ हो ते पाडू नका ना तिथं,
सेंटरपासून बारा मीटर पर्यंत हद्द आहे.
काय म्हणाले सर तुम्ही?
तुम्ही आदेश दिले का पाडायचे?
त्याला पाडू नका आता सांगा.
तुम्ही पाडायचे आदेश दिलेत का?
ते थांबा ते.
वर पण फुटायला लागले.
ते सगळं होईल, वाट लागेल त्याची.
सर, तुम्हाला मी प्रश्न केला, पुन्हा विचारतो. हा प्र प- प्रमुख जिल्हा महामार्ग आमा- अंतर्गत हा रस्ता येतो, याची नियमावली काय आहे? किती मीटरचा रस्ता असावा?
सेंटरपासून बारा मीटर हद्द आहे.
हा हा मूळतः किती किती मीटरवर बांधला गेला?
तर हे रुंदी आपण नऊ मीटर केलेली आहे ना याची सध्या.
हा. मग तिथं शिथिलता दाखवली का त्या नियमामध्ये?
नाही नाही, तसं नाही विषय.
हा.
रोड आपला सध्या नऊ मीटरचा झालेला आहे.
हा.
ते पाडून काय फायदा आहे?
फ्युचरमध्ये वाढवायचं असेल तर ते आपण वाढवू शकतो.
हे बघा ते चाललंय आता, हे जे दुरुस्ती कोण करून देणार?
मग सध्या
ऐकून घ्या एक मिनिट हो, थांबा मी बोलतो. हे बारा मीटर आहे ना, ते पीडब्ल्यूडीचं काय आहे त्याचं आम्हाला उत्तर द्या. पीडब्ल्यूडीच्या भिंतीचं उत्तर द्या आम्हाला आता.
कोणत्या प्रयोजन
पीडब्ल्यूडी समोरची भिंत, पीडब्ल्यूडी बांधकाम रेस्ट हाऊस आहे ती, मग ती पाडायला ती कुठं भाव ती बांधली भाऊ, ती त्यांनी परत बांधली.
कायदा सगळ्यात ती पाडा, ती पाडायची नाही नाही पाडायची ती. जे
कायदा सर्वांना समान.
मग
ती
कायदा सगळ्यांना
त्यांनी
पण पाडली पाहिजे.
सारखा,
त्यांनी का बांधली परत?
ती जर अनधिकृत असेल तर ती पाडली पाहिजे.
ती पाडायची, लक्षात घ्या. अनागास ती पाडायची, ती पाडायला लागेल भिंत, ती सोडायची नाही.
संपला विषय. त्यांनी काय केलं मग आता?
जाधव साहेब, आता जी तुम्ही भिंत बांधताय
हे
जे कायदा बघा
ही भिंत
आता हे पाडायचं सगळ्यांना.
तात्या, कायदा सगळ्यांना सारखा,
अतिक्रमणामध्ये आहे का?
अहो आम्हालाच तर कायदा लागू केलाय, आम्हाला कायदा लागू केला.
सगळ्यांना सारखा. मी नारायणगावातली माझी जागा स्वतः काढून घेतलेली, लक्षात घ्या.
जर तुमच्या जर आधीच अनधिकृत भिंती असेल तर तो तुम्हाला काढावं लागतं.
मी स्वतः काढली, शेड माझं मागे घेतले नारायणगावात, शेड मी स्वतः मागे घेतले माझं.
हे असं कुठं असतं काय? आणि
जाधव साहेब, ग्रामस्थांनी आपल्याला निवेदन दिलं.
आपला मुद्दा काय आहे तात्यांना सांगा का आम्हाला भिंत पाडायची नाही, फक्त लेवल आहे ना, लेवल करा.
अहो हे ते मला नाही म्हणायचं हो, तुम्ही सांगतो हे यांनी या भिंतीची जबाबदारी कोण घेणार पडल्याची?
हा
मला हे
ते त्यांनाच करावं लागेल भिंत,
पहिलं, हा
मग ते करून द्या अजून
ते पण
भिंत करून घ्या
भिंत. बा आम्हाला नाही
करायची भिंत करून द्या.
आणि लेवल करा फक्त एवढं.
माहिती. उद्या एखाद्या अंगावर पडलं, मी तुम्हाला भाऊ पत्रवार दाखवतो, तेरा तारखेच्या पत्रात टोटल लिहिलंय बीएनसीची जबाबदारी करून.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि यांनी स्कोरिंग आहे ना, हे अनधिकृतपणे स्कोरिंग केलं.
तुम्ही चर्चा केली पाहिजे ना त्यांच्याशी, काय करायला
संरक्षण भिंतीला शासकीय
तुम्ही भिंत कशी बांधायची परवानगी दिली होती जाधव साहेब?
पाहिजे
भिंतीच्या साईडला तिथं स्लोपिंगमध्ये कॉन्क्रीट करून सेव्ह होऊ शकते तिथं.
मग ते काय असेल ते तुमच्या घरच्यांनी करा. ते पाडणार आहे ना तुमच्या घरच्यांना आम्हाला करून द्या.
ते पाडून टाका आणि ते ना खर्चनी करून द्या भिंत संपला.
हा करून द्या तुमच्या घरच्यांनी,
त्यांना पिचिंग करून द्या.
पडणार नाही अशी
तोपर्यंत पाडायचं नाही.
त्यांची भिंत व्यवस्थित झाली पाहिजे आणि इमा- कोणाला अपघात झाला नाही पाहिजे या ठिकाणी, त्याची जबाबदारी
पडली पाहिजे ही भिंत, पडल्यावर काय आहे मग?
असे आपण
साहेब तुम्ही घ्या. जाधव साहेब,
तुम्ही काय करा, ऐका, हे सगळं करून द्या. त्यांचं त्यांचं म्हणणं पण रास्त आहे, त्यांचं म्हणणं रास्त
तोवर पाडू नका.
फंडिंग काय उपलब्ध
आहे, ते क्लिअर करून द्या.
हो पाडू नका तोपर्यंत भाऊ. पाडलं ना आणि हे स्कोरिंग करताना पडलं एखादा अंगावर आलं तर हे त्याची जबाबदारी यांची राहील, आपली कोणाचीच राहणार नाही. ते पडलं रात्रीचं, ते बघा ते ते काय कोपऱ्याला पडलंय बघ, ते रात्रीचं पडले. असं गेलं का कोणा अंगावर पडल्यावर काय होईल? म्हणून आम्ही प्रोटेक्शन केले.
भाऊ कुठे आहे भाऊ? भाऊ कुठे भाऊ?
बसून आहे ना सगळेजण आपण.
तात्या, काही ग्रामस्थ म्हणत होते की जी भिंत बांधली आहे, भिंतीवर जर एखादा मोटरसायकलवाला जाऊन आदळला तो अपघात झाला.
अहो आणि या भिंतीवर आपटला तर काय होईल? हे बाकीचं नका बोलू. या भिंतीवर पीडब्ल्यूडीच्या भिंतीवर आपटला काय होईल? हा थांबा तुम्ही, पीडब्ल्यूडीच्या भिंतीवर आपटला तर काय होईल?
नाही सगळे जे अतिक्रमण आहे ते काढायचे.
ती सुद्धा लगत आहे भिंत, लगत आहे. थोरात साहेब, थोरवे साहेब, ती भिंत लगत आहे.
जाधव साहेब, जा जाधव साहेब तुम्ही बोला ना.
मग ते बाकीचं काय?
जाधव साहेब काय म्हणणं आहे तुमचं सांगा.
सगळे ऍक्सिडेंट. आता तुझ्या पुढे जाऊन सांगतो, सगळ्या दुनियानी यांना पत्र दिली, पोलीस डिपार्टमेंट स्पीड ब्रेकर तरी गेले का यांनी?
पीडब्ल्यूडीच्या भिंतीविषयी तुमचं म्हणणं काय?
तो पण सांगितलं.
ऐकून घे, एवढं ठिम्म खातंय आणि इथं भिंती पाडायला येतात आमच्या.
स्पीड ब्रेकर तुम्ही तातडीने करून द्या.
Audio Jungle.